RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की वृक्ष रोपवाटिका या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज चिखली शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये व्यावसायिक क्षेत्रामध्ये नसेल, शेतकऱ्यांच्या संदर्भामधून असेल आणि विविध समाजकार्य त्यांनी केलेलं आहे असं व्यक्तिमत्व आदरणीय सुनीलजी हाडे, राहणार सवना येथील ते आहेत आणि आज त्यांचा जन्मदिन आहे आणि नुकताच काल त्यांचा लग्न वाढदिवस या ठिकाणी मनवला गेलेला आहे. आज जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त विविध क्षेत्रातून त्यांना शुभेच्छा आलेल्या आहेत. त्यांच्यासोबत आज वार्तालाप आपण करतोय. हार्दिक स्वागत, सुस्वागतम सुनीलजी.
नमस्कार.
आज या ठिकाणी हा ज्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा येत आहेत त्या संदर्भामध्ये आपल्या दर्शकांना दोन शब्द काय सांगणार?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मला राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल व माझं पूर्ण सर्व शेतकरी वर्ग असेल, मला एवढा प्रति प्रतिसाद मिळालेला आहे माझ्या वाढदिवसा. काल माझा लग्नाचा वाढदिवस, आज माझा वाढदिवस. मला वाढदिवसाला आणि लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला सर्वांनी म्हणजे माझं जे लक्ष मार्केटमध्ये विघ्नहर्ता मोबाईलच्या वतीनं आणि सर्व लक्ष मार्केटमधील मंडळी यांनी मला भरभरून प्रेम असं दिलेलं आहे. आलं कोरोनाच्या काळामध्ये कसं झालं, पण मी माझ्या वाढदिवसानिमित्त एक नवीन संकल्पना तयार केली की आपण वृक्षारोपण केलं पाहिजे. वृक्षारोपण आज काळाची गरज आहे की झाडे लावा, झाडे जगवा, अशी नवीन संकल्पना मी ठरवली की माझ्या हा माझं कसं कृषी दूत असल्यामुळे मी गावाची खूप चांगल्या पद्धतीनं सेवा केली आणि इतर गावाची पण काही माझे जे वीस कृषी दूत आहे मी त्यांनासुद्धा मार्गदर्शन केलं.
आपण कृषी दूत सुद्धा या ठिकाणी आहात,
ज्यांनी ज्यांनी मला फोन केले, विचारलं. मी अगोदर ब कृषी केंद्र चालवले दहा वर्ष, त्याच्यामुळं मला खूप चांगल्या पद्धती
आज डिजिटल क्षेत्रामध्ये वावरतायत, काय सांगणार?
डिजिटल क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने डिजिटल क्षेत्र मी पूर्ण असं की मला एवढा आनंद आहे की मी ज्यांना मान पैशापेक्षा माणसाला खूप जास्त किंमत देतो, कारण की मी एकदा शब्द दिला तर त्या शब्दाचे पूर्ण पालन करतो आणि मला सांगितलेलं काम मी काळजीपूर्वक करत असतो. आणि सातत्यानं मी ग ग्राहकांना अशी सर्व्हिस देतो मोबा डिजिटल सर्व्हिसमध्ये की मी पैशापेक्षा माणसाला खूप महत्त्व देतो. कारण पैसे आज ये उद्या नाही, पण माणूस एकदा गेल्याच्या नंतर आपल्याला भेटू शकत नाही. असा विषय मी म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्त ग्राहकांना माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी सेवा देत असतो.
आज या ठिकाणी विघ्नहर्ता मोबाईल शॉपीचे जे वर्कर जी मंडळी जी आहे त्या मंडळीबद्दल, आपल्या परिवाराबद्दल काय सांगणार?
आमचे बंटी दादा असेल, सचिन भाऊ पोटे असेल, फिरोज पठाण, विनोद उबरांडे, शिवा मामा, माझे जे जे नंदू हाडे असेल, बलिराम हाडे असेल, माझे जे जे जिवलग असे म्हणजे प्रेमळ माझे मित्र परिवार, लक्ष्मी मार्केट चिखली, माझे जे बुलढाणा जिल्ह्यातील गावं गावातील व्यक्तिमत्व प्रेम करणारे मित्र असेल, मित्र परिवार व सर्व सर्वांना मी एवढीच विनंती करतो की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून मला शुभेच्छा दिल्या, तुमचे मनापासून खूप आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी डिजिटलच्या क्षेत्रामध्ये युवा वर्ग या ठिकाणी वावरतो, त्यांना काही संदेश देणार का? की कारण की भरकटलेल्या अवस्थेमध्ये युवा वर्ग दिसतोय.
संदेश असा की आपल्याला मोबाईलचं डिजिटल क्षेत्रामध्ये जे लहान मुलं बाळं वगैरे जे असतात यांनी थोडा मोबाईल कमी वापर केला पाहिजे, कारण की ते जास्त प्रमाणात वापर करतात. आपण घरच्यांनी सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी सांगतो की लहान बाळ घरामध्ये जर कधी असेल तर त्यांना काळजीपूर्वक मोबाईल म्हणजे लहान बाळ पाच वर्षाच्या आतील की त्यांना मोबाईल तुम्ही त्यांच्या हातात जास्त वेळ पडू देऊ नका, कारण की त्यांच्या डोळ्यावर परिणाम होतो. एवढं मी माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला सांगतो.
सुनीलजी, आज तुमचा लग्नाचा वाढदिवस सुद्धा या ठिकाणी मनवला गेलेला आहे आणि आपल्या परिवाराबद्दल, सौभाग्यवतीबद्दल दोन शब्द काय सांगणार?
सौभाग्यवती माझी सासूरवाडी बेरा आहे. माझे सासू सासरे शेती करतात, खूप चांगले माणसं मी जोडलेली आहे आणि त्यांच्या सानिध्यातून त्यांची मुलगीसुद्धा एकदम चांगली असल्यामुळं मला खूप चांगल्या पद्धतीने साथ देते आणि माझ्या पाठीशी खंबीर उभे असते आणि माझा परिवार एकदम चांगल्या पद्धतीने लाईफ जगतो. कारण की माझा जो भाऊ वैभवलक्ष्मीचा मॅनेजर आहे, माझी वहिनीसुद्धा तिथं कॅशियर आहे आणि माझे वडील शेती करतात, आई वडील.
आपलं एकत्रित कुटुंब आहे?
आमचं सर्व एकत्रित कुटुंब आहे, सर्व आम्ही एकत्र राहतो.
अच्छा,
खूप चांगली फॅमिली आहे.
गुण्या गोविंदाने.
हो, गुण्या गोविंदाने आम्ही राहत असतो.
सुनील भाऊ, आपण या ठिकाणी जे पत्रकार क्षेत्रामध्ये या ठिकाणी वावरतायत त्या संदर्भामधून सुद्धा आपल्याला भरभरून प्रेम या ठिकाणी मिळते, काय सांगणार?
सांगायचं म्हणजे मी पत्रकार क्षेत्रामध्ये मला सांगितलं होतं, पद्माकर खेडकर असेल, राजेश बेले गाडेकर साहेब असेल, नितीन फुलदाडे साहेब असेल, यांनी मला सांगितलं की या क्षेत्रामध्ये म्हणजे आपण जनतेपर्यंत पोचो, जी काय बातमी असेल काही असेल तर आपण जनतेपर्यंत चांगल्या खबरी घेऊन जातो आणि जनतेला दिसल्याशिवाय जनता व्यक्त करत नाही. त्यामुळे मी माझ्या वाढदिवसाला एवढं सांगतो की मला खूप पत्रकार खूप म्हणजे असं सर्वांचे त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्यांचे माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांचे आभार व्यक्त करतो.
कारण की गाढ अभ्यासक कशाला म्हणतायत की कुठेतरी चांगला अनुभव आणि लोकांना मार्गदर्शन करणे आणि पत्रकार क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी ठसा उमटवलेला आहे. असं म्हणतायत की त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या याच्यातून की मी माणसावर जास्त प्रेम करतो. म्हणून एक चार ओळी मला आठवतात की फुलाला फूल जोडत गेलं की फुलांचा एक पुष्पहार तयार होतोय, फुलाला फूल जोडत गेलंय की फुलांचा एक पुष्पहार तयार होतोय आणि मोताला मोती जर जोडत गेले गेले तर मोत्यांची एक सुंदर एक माळ तयार होते आणि माणसाला माणूस जर जोडत गेलं तर एक माणुसकीचं जग या ठिकाणी निर्माण होते. त्याच पद्धतीनं त्याच पावलावर पाऊल ठेवून सुनीलजी हाडे मार्गक्रमण करतायत. पुनश्च त्यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.